शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मोठा आरोप केला आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी नीट परीक्षा घोटाळ्यावरून केंद्र सरकारचा समाचार घेतला होता. अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. जितेंद्र आव्हाड यांनी आता ठाण्यातील येऊर येथील प्रसिद्ध हॉटेलमध्ये रेव पार्टी झाल्याचा आरोप केला आहे. येऊरच्या या हॉटेलमध्ये रेव पार्टी आयोजित करण्यात आली होती. सगळ्या प्रकारचे ड्रग्ज या पार्टीमध्ये उपलब्ध होते. अनेक मोठ्या ड्रग पेडलर्सचा या पार्टीत मुक्त संचार सुरू होता, असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. टीम इंडियाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजयाच्या नावाखाली ही रेव पार्टी सुरू होती, असा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. या भागात वाहतूक कोंडी मॅचमुळे नव्हे तर रेव पार्टीमुळे झाली होती. ऐंशी टक्के लोक मुंबईतून आले होते, असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला. संजय गांधी नॅशनल पार्कमधून येऊरमध्ये प्रवेश करण्यात आला. हा संजय गांधी नॅशनल पार्कचा एरिया आहे. पोलीस वन खात्याला कारवाई करावी लागेल. प्रशासन आणि हॉटेल मालकाचं साटलोटा आहे, असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. विधानसभेत मी यावर बोलणार आहे. कोणाचं हॉटेल कुठे आहे, त्यांना कसं वाचवलं जातंय, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. सुधीर मुनगंटीवार आणि आदिवासींची संयुक्त बैठक झाली होती. त्यावेळी मुनगंटीवार यांनी वन खात्याला सहा वाजता दरवाजा बंद करण्याचे आदेश दिले होते, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.